ट्रेलरमध्ये बघतोच आहोत आपण, खूप धमाल ट्रेलर आहे आणि एक खूप इंटरेस्टिंग फॅक्टर आहे की बॉलिवूड फॅन फॅमिली, त्या फॅमिलीचा मी भाग आहे. एवढंच मी आत्ता सांगेन माझ्या भूमिकेबद्दल. Over to you.
Hello, नमस्कार. मी sameerkhandekar आणि आजचं हे औचित्य आहे आपला सगळ्यांसाठीचा एक काय म्हणूया आवडता सिनेमा एक येऊ घातला आहे, त्याचं नाव आहे Sridevi Prasanna. त्यातलं मी एक कॅरेक्टर करतो, त्याचं नाव आहे अमिताभ. तुम्हाला नावावरून कळलं असेल की जसं आता म्हणते की एक कंप्लीट सिनेमा लवर फॅमिली आहे. आणि मला असं वाटतं की थोडंसं मी जबाबदारीने म्हणेन की आत्तापर्यंत खूप क्लिशे वाक्य आहे, पण तरी पण आत्तापर्यंत अशी सिनेमा वेडी फॅमिली अशी आपण बघितली नसेल सिनेमात. म्हणजे माझ्या बहिणीचं नाव श्रीदेवी आहे, म्हणजे सई ताम्हणकरनी जे कॅरेक्टर केलं आहे. सो अशा अजून त्यामध्ये वेगवेगळी गुपितं आहेत. संजय मोने सर आहेत, शुभांगी गोखले मॅडम आहेत, वंदनाताई आहेत, आमच्या सुलभा आर्य आजी आहेत. त्यांना आजी म्हणणं चुकीचं आहे, कारण त्यांचं वय आणि त्यांचं वागणं आणि त्यांच्यातलं एक खट्याळ बाळ याच्यामध्ये पूर्णतः कॉन्ट्रडिक्शन आहे. तर अशी मोठी सिद्धार्थ चांदेकर आहे, म्हणजे खूप सिद्धार्थ बोडके आहे. म्हणजे आता बघा, मी एका मागोमाग एक डिश हे सांगतोय पदार्थ काय काय आहेत आपल्या थाळीमध्ये. सो 2 फेब्रुवारीला हा सिनेमा येतो आहे महाराष्ट्रात आणि मला रादर आम्हा सगळ्यांनाच खात्री आहे की ज्या डेडिकेशनने आम्ही सगळ्यांनी, आमची लेखिका अदिती मोघे, आमचा दिग्दर्शक मित्र विशाल मोडवे आणि सगळ्यांनी मिळून ही जी गोष्ट प्रामाणिकपणे मांडली आहे ती मला असं वाटतं की दिल में बजी गिटार जे आहे ते होणार आहे. आणि यापुढे दिले हे गाणं मराठी म्हणून सगळ्यांना आता ऐकू येणार आहे. ही गोष्ट कोकणातली आहे, वेंगुर्ला आणि त्या आसपासच्या परिसरातली आहे. मालवणी बोलायला शिकलो म्हणजे मी स्वतः मालवणीच आहे, त्यामुळे मी अस्खलित मालवणी बोलू शकतो, पण सिनेमात ती भाषा नाही आहे. कारण एक काय असतं की सर्वांना एक गोष्ट कळावी, इतर आपले जे महाराष्ट्रातले इतर आपले जे रसिक प्रेक्षक आहेत, जगभरातले रसिक प्रेक्षक आहेत, म्हणून त्याच्यात मालवणी अशी नाही आहे, पण ती भाषा आपण मराठीच ठेवली आहे. म्हणजे डायलेक्ट मालवणी नाही आहे, पण त्यातला जो फ्लेवर आहे किंवा ती कलर पॅलेट आहे किंवा काय म्हणूया झाडं, तिथलं समुद्र, नदी आणि तिथली माणसं, एक कोकण कळतं आपल्याला. म्हणजे तुम्हाला आता ट्रेलरमध्ये कळलं असेलच. तर मालवणी भाषा नाही आहे, पण तो एक इसेन्स आहे, तो जीव आहे सिनेमात.
एक्झॅक्टली हा जे म्हटलं ते की एसेन्स आहे, अगदीच ती तशीच्या तशी भाषा जरी आम्ही बोललो नसलो तरी.
हां,
ऑडियन्सला हेच सांगू की आता 2 फेब्रुवारीला वेगळेपणात आपलेपणा असलेला सिनेमा.
आम्ही तीनदा बोलून बघितलं हे मगाशी, आपलेपणात वेगळेपण असं नाही, वेगळेपणात आपलेपणा.
पण खरंच थोडासा वेगळा पण आपला सिनेमा आहे. खूप मजा येईल.
नाही, म्हणजे खरं सांगतो, एक काय म्हणूया, म्हणजे रसिक प्रेक्षकांना ही पोटतिडकीने विनंती आहे, म्हणजे विनंतीच म्हणेन मी, मायबाप आपण म्हणतो त्यांना, की खूप जणं, असंख्य जणं, असंख्य माणसांनी मिळून एक सिनेमा जेव्हा बनतो त्याकरता अनेक वर्षापासून एक मेहनत असते, लिखाण असतं, दिग्दर्शन असतं आणि हे सगळं प्रोडक्ट फायनली जेव्हा एका शुक्रवारी रिलीज होतं ना, तेव्हा खूप जणं असे त्याच्यामागे डोळे लावून बघत असतात की आपलं प्रोडक्ट लोकांपर्यंत पोचत आहे ना. आणि मग एकीकडे आपण बोंब ठोकतो की मराठी सिनेमा मरत चालला आहे, मराठी सिनेमांमध्ये वेगळे विषय येत नाही आहेत, मराठी सिनेमा तसाच आहे रटाळ, काही जणं म्हणतात. खरं तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. आत्ता मला काय म्हणूया, जबाबदारीने सांगता येईल, सांगायला आवडेल की आत्ता ही फिल्म बघा, या फिल्ममध्ये हे हे जे आपलं ही जी गोष्ट आहे ही खरंच वेगळी आहे. आणि मग आता हा सिनेमा जर व्हायरल नाही झाला तर मग अजून और क्या चाहिए आपण. तर मला खात्री आहे की आपला जो मराठी प्रेक्षक आहे तो नाटक बघणारा प्रेक्षक आहे आणि मराठी भाषेवर, मराठी सिनेमावर प्रेम करणारा प्रेक्षक आहे, तो प्रेक्षक हा सिनेमा उचलून धरणारच.